आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे Laxman Hake यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ वडीगोद्रीत रास्ता रोको करण्यात आलेला आहे. धुळे ते सोलापूर महामार्गावर टायर जाळून आंदोलन करण्यात आलेलं आहे. ओबीसी आंदोलक Laxman Hake यांच्यावर सोमवारी रात्री पुणे येथे झालेला हल्ला आणि बिनबुडाचा आरोप यांच्या निषेधार्थ जालन्यातील वडीगोद्रीत आता ओबीसी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. हाकेंवरील हल्ल्याच्या निषेधार्थ वडीगोद्रीत रास्ता रोको करण्यात आलेला आहे. तर हाकेंवरील हल्ल्याच्या निषेधार्थ आता वडीगोद्रीत ओबीसी रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालेलं आहे. Laxman Hake यांना मराठ्यांनी घेरल्याचं पाहायला मिळालं होतं. त्याचबरोबर भर रस्त्यात त्यांच्या समोरच निषेधाच्या घोषणाही देण्यात आल्या होत्या आणि त्यानंतर हे प्रकरण जास्तच वाढताना पाहायला मिळालं. आता हाकेंवरील हल्ल्यावरील निषेधार्थ वडीगोद्रीत रास्ता रोको करण्यात येतोय आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, वडीगोद्रीत ओबीसी रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालेलं आहे, या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच प्रणय, जर पाहायला गेलं तर जालन्यातील Wadi Godri या ठिकाणी जे आहे ते ओबीसी आता रस्त्यावरती आले तर पाहायला मिळत आहे. या ठिकाणी रस्ता रोको जो आहे तो ओबीसीकडून करण्यात आला आहे. काल पुण्यामध्ये Laxman Hake हे मद्यप्राशन केला असल्याचा आरोप जो आहे तो त्या ठिकाणी मराठा तरुणांनी केला होता. त्यानंतर Laxman Hake यांना जबाब देखील त्या ठिकाणच्या मराठ्यांनी विचारला होता. त्यामुळे आता ओबीसी देखील आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्याच्या निषेधार्थ जे आहे ते आज जालन्यातील Wadi Godri फाट्यावरती ज्या ठिकाणी Laxman Hake यांनी उपोषण केलं होतं त्याच रस्त्यावरती जे आहे ते आता रस्ता रोको करण्यात आला होता आणि छत्रपती संभाजीराजे यांच्या विरोधात देखील त्या ठिकाणी घोषणाबाजी करण्यात आली होती. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली होती. कारण Laxman Hake जे आहे ते आता मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं नये यासाठी वारंवार उपोषण करताना आपल्याला पाहायला मिळत होते. जालन्यातील Wadi Godri या ठिकाणी ते उपोषणाला देखील बसले होते आणि त्यामुळे मराठ्यांचा रोष त्यांच्यावरती आहे असं देखील ओबीसीकडून या ठिकाणी मानण्यात आलं होतं आणि त्याच्या निषेधार्थ जे आहे रस्ता रोको देखील करण्यात आला. त्या ठिकाणी टायर जाळून सरकारचा आणि मराठा समाजाचा जो आहे तो निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.